आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे, भक्तावर जेव्हा कधीही संकट येतं त्या प्रत्येक संकटामधून भगवान परमात्मा आपल्या भक्ताचं कशा प्रकारे रक्षण करतो आणि भगवान परमात्म्याला कोणता भक्त अतिशय प्रिय आहे, या सर्व प्रश्नांचा विचार आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून करायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊ भगवान परमात्मा आपल्या भक्तावर आलेलं प्रत्येक संकट कोणत्या प्रकारे निवारण करतात. यावर विचार करताना महाभारतामध्ये कथा आलेली आहे. महाभारताचं युद्ध ज्यावेळेला सुरू झालं त्यावेळेला कौरवांनी चक्रव्यूह तयार केलं आणि प्रत्येकाने असा निर्धार केला की जो कुणी चक्रव्यूहामध्ये जाईल आणि हे चक्रव्यूह तोडून बाहेर येईल तो सगळ्यांमध्ये शूर व्यक्ती ठरला जाईल. पण कुणीही चक्रव्यूहामध्ये जाण्यास तयार होईना. कोणताही योद्धा चक्रव्यूहामध्ये जाण्यासाठी पुढे येत नव्हता. हे ज्यावेळेला पाहिलं त्यावेळेला अभिमन्यू चक्रव्यूहामध्ये जाण्यासाठी तयार झाला. पण अभिमन्यूला चक्रव्यूहामध्ये जाण्याचं ज्ञान होतं, पण चक्रव्यूह तोडून बाहेर कसं यायचं हे ज्ञान नव्हतं. अभिमन्यू ज्यावेळेला चक्रव्यूहामध्ये गेला पण बाहेर येण्याचं ज्ञान नसल्यामुळं कौरवांच्या हाती लागला आणि सर्व कौरवांनी मिळून अभिमन्यूला मारलं. अभिमन्यूला ज्यावेळेला मारलं, अभिमन्यू पडलेला आहे, घायाळ अवस्थेमध्ये पडलेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये सुद्धा जयद्रथानं अभिमन्यूला लात मारली. हे ज्यावेळेला सुभद्रेला कळालं की युद्धामध्ये माझा पुत्र अभिमन्यू मारला गेलाय, रणांगणामध्ये पडलेला आहे, तरी सुद्धा जयद्रथाने अभिमन्यूला लात मारली, त्यावेळेला सुभद्रा आक्रोश करायला लागली आणि सुभद्रा अर्जुनाला दोष द्यायला लागली. म्हणायला लागली, अरे माझा पुत्र रणांगणामध्ये पडलेला आहे, मरून पडलेला असताना सुद्धा जयद्रथाने त्याला लात मारावी आणि तुम्ही काहीच केलं नाही. सुभद्रा म्हणते अर्जुनाला, धिक्कार असो तुमचा आणि तुमच्या गांडीव धनुष्याचा सुद्धा. ज्यावेळेला अर्जुनानं सुभद्रेचं बोलणं ऐकलं त्यावेळेला अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये ग्लानी निर्माण झाली आणि अर्जुनाला राग आला. अर्जुनानं विचार केला, माझा पुत्र रणांगणामध्ये पडलेला आहे, मृत अवस्थेमध्ये पडलेला असताना देखील जयद्रथानं माझ्या मुलाला अभिमन्यूला लात मारली. अर्जुनाने पण केला की मी अर्जुन आज पण करतो की उद्या सूर्योदय झाल्यापासून सूर्यास्त होईपर्यंत मी जयद्रथाला ठार मारेन आणि मी जर जयद्रथाला मारू शकलो नाही तर मी स्वतः अग्निकाष्ठ भक्षण करेन.
अर्जुनाने पण केला, निर्धार केला, संकल्प केला. आता इकडं कौरवांना अतिशय आनंद झाला, पण पांडवांना दुःख झालं. दुसऱ्या दिवशी अर्जुन हातामध्ये गांडीव धनुष्य घेऊन जयद्रथाला शोधण्यासाठी निघाला. खूप शोधलं. सूर्योदय झाल्यापासून अर्जुन जयद्रथाला शोधत होता. खूप वेळ शोधलं. सूर्यास्त होण्याची वेळ आली, पण जयद्रथ सापडत नाही. आता आपली प्रतिज्ञा पूर्ण होणार नाही हा विचार अर्जुनानं केला. जयद्रथ का सापडला नाही, तर कौरवांनी जयद्रथाला एका गुहेमध्ये लपवून ठेवलेलं होतं. आता अर्जुनाला वाटलं आपली प्रतिज्ञा पूर्ण होणार नाही, म्हणून अर्जुनाने अग्निकाष्ठ तयार केलं. पण आता अर्जुन अग्निकाष्ठ कसं भक्षण करतो हे पाहण्यासाठी सगळे जमले. जयद्रथानंही विचार केला की आपणही जाऊन पाहावं. त्या लोकांमध्ये जयद्रथ सुद्धा आला. ज्यावेळेला अग्निकाष्ठ तयार केलं, अग्नीला प्रदक्षिणा घालायला लागले, त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्म्यानं अर्जुनाला सांगितलं की अर्जुना, हातामध्ये धनुष्य घे आणि मग अग्निकाष्ठ भक्षण कर. आणि मग मात्र अर्जुनाने हातामध्ये धनुष्य घेतलंय. कारण परमात्म्याला आपल्या भक्ताची काळजी असते, चिंता असते. परमात्म्याने या पाठीमागं काहीतरी विचार केलेला असेल. अर्जुनाला सांगितलं हातामध्ये धनुष्य घे आणि मग अग्निकाष्ठ भक्षण कर. आणि मग अर्जुनाने धनुष्य हातात घेतला आणि अग्निकाष्ठाला प्रदक्षिणा करायला लागला. इकडं भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं सूर्याच्या समोर सुदर्शन चक्र धरलं. आपल्या सुदर्शन चक्रानं सूर्य झाकवला. त्यामुळे सर्वांना असा भास झाला की आता सूर्यास्त झालेली आहे, अंधार पडलेला आहे. आणि मग अर्जुनानं 4 प्रदक्षिणा पूर्ण केल्या आणि 5वी प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर भगवंताने सूर्यासमोर धरलेलं सुदर्शन चक्र बाजूला काढलं, लख प्रकाश पडला आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं अर्जुनाला सांगितलं, अर्जुना, तो सूर्य आणि हा जयद्रथ एका बाणामध्ये उडव. अशा प्रकारे भगवान परमात्मा कोणतंच संकट आपल्या भक्तावर येऊ देत नाही. प्रत्येक संकटातून भगवान परमात्मा कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्या भक्ताचं रक्षण करतो. साधू संतांनी सांगितलंय, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडोनी दे. भगवान परमात्मा आपल्या भक्तावर कोणत्याही प्रकारचं संकट येऊ देत नाही. फक्त भगवंताबद्दल त्या भक्ताच्या अंतःकरणामध्ये श्रद्धा आणि विश्वास असणं अत्यंत गरजेचं आहे. आता दुसरा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे, भगवान परमात्म्याला कोणता भक्त प्रिय आहे?
तर चला आपण थोडं गीतेमध्ये जाऊ आणि गीतेचा विचार केल्यानंतर पहा, 12व्या अध्यायामध्ये भगवान परमात्म्याने सांगितले भगवंताला कोणता भक्त प्रिय आहे. अद्वेष्टा सर्व भूतानां मैत्र करुण एवच निर्ममो निरहंकार सम दुःख सुख क्षमी. ज्ञानोबारायांनी यावर फार सुंदर विवेचन केले. ज्ञानोबाराय म्हणतात, जो सर्व भूतांच्या ठाई द्वेषाते नेनेची काही आपपरू नाही चैतन्य ऐसा. भगवंताने या ठिकाणी आपल्याला कोणता भक्त प्रिय आहे त्या भक्ताचे लक्षण या ठिकाणी सांगितले. किती लक्षणं सांगितलेत ज्ञानोबारायांनी ते आपल्या ओवीमधून दाखवले. पहिलं लक्षण सांगितले, त्या भक्ताच्या अंतःकरणामध्ये कोणाबद्दलही द्वेष नसावा. जो कुणाचाही द्वेष करत नाही, जो कुणाचीही निंदा करत नाही, ज्याच्या अंतःकरणामध्ये हा माझा आणि तो परका हाही भाव नसतो, तो भक्त. एवढंच नाही, उत्तमा ते धरिजे अधमा ते अव्हेरिजे. जो हा चांगला आहे म्हणून त्याचा स्वीकार करावा आणि हा वाईट आहे म्हणून त्याचा त्याग करावा, द्वेष करावा, अशीही भावना ज्याच्या अंतःकरणामध्ये येत नाही. एवढंच नाही तर का रायाते देह चाळो रंका परवते गाळो. ज्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये राहणारा प्राण प्रत्येकाच्या शरीरामध्ये समान रूपानं राहतो. शरीरामध्ये राहत असताना तो कधीच हा विचार करत नाही की हा श्रीमंत आहे, हा ज्ञानी आहे, हा धनवान आहे, हा बलवान आहे म्हणून याच्याकडे राहायचं आणि एखादा भिकारी आहे म्हणून त्याच्याकडे राहायचं नाही. जसा प्राण कोणत्याही शरीरामध्ये भेदभाव करत नाही, अगदी त्याप्रमाणे जो भगवंताचा खरा भक्त असतो तो सुद्धा समस्त प्राणी मात्रामध्ये भेद करत नाही. एवढंच नाही, ज्ञानोबारायाने आणखी एक फार गोड उदाहरण दिले. ज्ञानोबाराय म्हणतात, गायीची तृषा हरू की व्याघ्रा विष होऊनी मारू. ज्ञानोबाराय या ठिकाणी फार सुंदर उदाहरण देतात. ज्ञानोबाराय म्हणतात, एक गाय आहे आणि एक वाघ आहे. दोघांनाही भगवंताने निर्माण केले. वाघ जंगलामध्ये राहतो. जंगलामध्ये राहत असताना वाघाला तहान लागते आणि गाईलाही तहान लागते. दोघंही एका नदीच्या काठावर येतात पाणी पिण्यासाठी. आता ज्ञानोबाराय असा प्रश्न करतात की ज्या वेळेला गाय आणि वाघ नदीवर पाणी पिण्यासाठी येतात त्यावेळेला त्या नदीमध्ये असणारं पाणी त्यांच्यामध्ये भेद करतं का? तर करत नाही. ते पाणी कधीच हा विचार करत नाही की वाघ हिंस्र प्राणी आहे म्हणून त्याला विष होऊन मारावं आणि गाय सगळ्यांना दूध देते म्हणून तिचं पोषण करावं. हा विचार जसं ते पाणी करत नाही, दोघांचीही तहान भागवतो, तसा भक्त असतो. भक्त कधीच या समस्त प्राणी मात्रामध्ये भेद करत नाही, सर्वांबद्दल आपल्या अंतःकरणामध्ये क्षमाभाव ठेवतो.
असा जो भक्त आहे तो भक्त भगवंताला प्रिय आहे असं स्वतः भगवान परमात्मा गीतेमध्ये सांगतात. म्हणून आपल्याला वाटत असेल की आपणही भगवंताचं प्रिय असावं, तरी या सर्व लक्षणाचा विचार आपण केला पाहिजे, अंगीकार आपण केला पाहिजे. आणि असा जो भक्त आहे त्या भक्ताचं भगवान परमात्मा प्रत्येक संकटातून रक्षण करतो. फक्त रक्षणच करत नाही तर न सांगता त्याच्या घरातली सर्व काही कामं देखील करतो. जशी नाथ महाराजांच्या घरी कामे केली, मग तो कुठल्याही प्रकारची लाज बाळगत नाही. म्हणून आपली भगवंतावर श्रद्धा, विश्वास असणं अत्यंत गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. राम.